लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भुसावळ येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपनिरीक्षक संशयित राजकिरण सोनवणे आणि किरण सूर्यवंशी यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आल्यापासून ते फरार आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं भुसावळ येथे सोनवणे यांच्या घरात राबवलेल्या शोध मोहिमेत तब्बल एक्केचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपनिरीक्षक संशयित राजकिरण सोनवणे आणि किरण माधव सूर्यवंशी यांच्यावर जळगाव जिल्ह्यातील फैजपूर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील सोनवणे हा फरार आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आपली कारवाई सुरूच ठेवत त्याचे घरही सीलबंद केलेले होते. दरम्यान संशयिताच्या नातेवाईकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तोही न मिळून आल्यानं अखेर भुसावळ येथील विशेष न्यायालयाची परवानगी घेऊन शुक्रवारी सकाळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांसह संशयितांच्या राहत्या घराची झडती घेण्यात आली. त्यामध्ये तब्बल एक्केचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. संशयित राजकिरण सोनवणे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार आहे. त्याचा नातेवाईकांकडे शोध घेऊन देखील माहिती मिळालेली नाही. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घागरे वालावलकर, पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे पुढील तपास करत आहे. एक लाख एकोणपन्नास हजार दोनशे नव्वद रुपयांचा देशी विदेशी ब्रँडच्या तब्बल दोन हजार एकशे चव्वेचाळीस मद्याच्या बाटल्या, अडीच हजार रुपये किमतीचे दोन प्लास्टिक can मध्ये पंचवीस लिटर गावठी हातभट्टी दारू, दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीची दुचाकी, चौदा लाखांच्या कारची कागदपत्रे, दीड लाख रुपये किमतीचे तीन तोळ्याचे दागिने, आठ लाखांची रोकड, तब्बल अठरा लाखांचे सोने चांदी खरेदी केल्याच्या मूळ पावत्या, दोन लाख रुपये किमतीचे टीव्ही, फ्रीज, एसी आणि इतर आरामदायी वस्तू, एकूण चाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार चव्वेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.